नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत हरतालिका पूजा जी आपण मांडलेली आहे त्याची उत्तर पूजा कशी करायची आहे किंवा त्याचे विसर्जन कसे करायचे आहे. सगळ्यात अगोदर तर आपण पूजेच्या समोर बसल्यावर हळदी कुंकू पार्वती माता आणि त्यांच्या सखीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अगरबत्ती लावल्यावर ते ओवाळून घ्यायची आहे. पार्वती मातेला हळदी कुंकू लावायचं झाल्यानंतर आपण स्वतःच्या हाताने आपल्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे आणि नंतर दिवा लावल्यानंतर आपण आरती करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम तर आपण गणपतीची आरती करायची आहे, नंतर महादेवाची आरती करायची आहे आणि हरतालिकेची पण आरती करून घ्यायची आहे. आरती झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचा आहे. साखर दुधाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा दूध भात आणि दही याचाही नैवेद्य आपण दाखवू शकता. नैवेद्य दाखवायचा झाल्यावर आपण हलक्या हाताने पाटाची थोडीशी पाट थोडासा हलवायचा आहे आणि तिथंच ठेवायचा आहे. नंतर उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा अशी करायची आहे की सर्वात अगोदर आपण पत्री उचलायची आहे, म्हणजेच पानं सगळे उचलून घ्यायचे आहेत आणि ते पानं पाण्यात किंवा पाण्यात न टाकता ते दुसऱ्या एका कॅरीबॅगेत भरून ते आपल्याला शेतात नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून जिथं कोणी जाणार नाही वगैरे. पर्यावरणाचा आपण विचार करताच ते आपण पत्र जे आहेत ते पत्रे जे आहेत ते आपण शेतात जाऊन मातीच्या खाली घालून किंवा एका खड्ड्यात खाली टाकून आपण त्याच्यावर माती टाकू शकतो, कारण जेणेकरून त्याचा खत निर्मिती होईल. आणि बाकीचे जे सगळे आहेत ते पानं वगैरे ते सगळं टाकून त्यातच टाकून द्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण पानाचा विडा जो ठेवलेला आहे त्याच्यात हळकुंड, खोबरं वगैरे सगळं ठेवलेलं आहे, ते आपण आपल्याला दुसऱ्या पूजेसाठी आपण यूज करू शकतो. आणि जे आपण वाण सौभाग्याचं हरतालिका म्हणजे माता पार्वतीला ठेवलेलं आहे ते आपण स्वतः वापरू शकतो. जसं की बांगड्या, गजरा, हे जे फुलं, हे जे काही आहेत ते आपण स्वतः वापरू शकतो. हे सगळं काढायचं झाल्यावर आपण हरतालिकेची म्हणजे माता पार्वतीची मूर्ती आणि त्यांच्या सहेलीची मूर्ती आपण चांगली असेल तर आपण पुढच्या वर्षी वापरण्यासाठी त्याला आपण पॅक करून ठेवू शकतो किंवा ते खराब झाल्यास ते आपण विसर्जन करू शकतो. कापसाचे वस्त्रमाळ आणि वाळू जे आहे ते आपण एका भांड्यात काढून किंवा एका कॅरीबॅगमध्ये काढून आपण नदीला नेऊन आपण त्याचे विसर्जन करू शकतो. आणि आपल्याला जे वस्तू वापरायला येतात ते वापरू शकतो. आपण काहीही कमीत कमी फेकण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि जो फेकणार आहे ते आपण त्या ठिकाणी फेकायचं आहे किंवा त्या ठिकाणी शेतात टाकायचं आहे, जेणेकरून तिथं जास्त जाणार नाही किंवा ते पायाखाली येणार नाही. अशा ठिकाणी आपण त्याचं विसर्जन करायचं आहे. आणि पानं वगैरे पाण्यात टाकायचे नाहीत, फक्त वाळू आणि कापसाचे वस्त्रमाळ हे पाण्यात टाकायचं आहे. आणि हरतालिकेच्या पूजेसाठी आपण फळांची पूजा केलेली असतात, 5 फळं वापरलेली असतात. ते फळं आपण प्रसाद म्हणून आपण स्वतःही घरातल्या सगळ्या लोकांना वाटून आपण स्वतः खाऊ शकतो. आपण त्याच्यासमोर ठेवलेले विड्याची पानं जे आहेत ते पानं आपण गणपती आल्यानंतर त्याच्यासाठी वापरू शकतो. आपण जे वाळूच्या पिंडीवर तांदूळ आणि तीळ वगैरे वाहिलेले असतात ते तीळ आणि तांदूळ जर तुम्हाला जमत असेल तर ते बाहेर काढून आपण ते पक्ष्यांना टाकू शकतो. अशा प्रकारे उत्तर पूजा करायची आहे आणि त्याचं विसर्जन करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद.